महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अधिवेशनाचं काल सूप वाचलं, पावसाळी अधिवेशनाचं, आणि यातून काय संदेश गेला, यातून हाती काय आलं? तर राजा उदार झाला, हाती भोपळा लागला आणि हा भोपळा जेव्हा चिरला तेव्हा हा काळा कुट्ट निघाला. अक्कलकोटला प्रवीण गायकवाड सारख्या एका कार्यकर्त्याला मारल्या जातं आणि अक्कलकोटचा मारणारा कार्यकर्त्याला थेट माजी प्रांताध्यक्ष भाजपचे महसूल मंत्री फोन करून सांगतात की काळजी करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. IPL BPL जशा असतात तशी ही पण एक प्रीमियम लीग, सत्ताधारी मवाली आमदार प्रीमियम लीग ही देवेंद्र फडणवीसांनी सुरू केली आहे का? हा होत असणारा तमाशा हा बघता देवेंद्र फडणवीसांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून, त्यांच्यात असेल नैतिकता तर नैतिक जबाबदारी स्वीकारून त्याचं प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, राजीनामा घेतला पाहिजे. काल महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अधिवेशनाचं काल सूप वाचलं, पावसाळी अधिवेशनाचं, आणि यातून काय संदेश गेला, यातून हाती काय आलं? तर राजा उदार झाला, हाती भोपळा लागला आणि हा भोपळा जेव्हा चिरला तेव्हा हा काळा कुट्ट निघाला. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाची, म्हणजे पीक विम्याचे पैसे मिळाले नाही त्या संदर्भात, अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालं त्याच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात, खरीपांमध्ये आलेल्या अडचणी, त्या ठिकाणी उद्भवलेले जे वेगवेगळे वातावरणाचे जे प्रश्न आहे आणि कर्जमाफीच्या अनुषंगानं सरकारनं दिलेलं वचन, पीक विमा, त्यानंतर जे क्रॉप लोन आपलं असतं पीक कर्ज, त्याची घसरलेली जी काही आकडेवारी आहे, पर्यायाने सावकारी वाढत चालली आहे, यावर कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. महाराष्ट्रातील महिला या असुरक्षित आहेत. गत 3 महिन्यामध्ये 800 पेक्षा अधिक महिला ज्या आहेत या लापता झालेल्या आहेत, त्यांचा शोध लागलेला नाही. एकीकडे लाडकी बहीण म्हणतात आणि जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर हजाराच्या घरात जर माता भगिनी इथल्या लेकीबाळी जर महाराष्ट्रातल्या लापता होत असतील तर केवढा मोठा हा सुरक्षिततेचा प्रश्न आहे महिलांच्या, त्या संदर्भात चर्चा झाली नाही. बेरोजगार युवकांच्या संदर्भात कुठलीही चर्चा झाली नाही. शहरांच्या ज्या वाढत्या समस्या आहे आणि महानगरपालिकेचा जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे आणि नागरिक सुविधांचा अभाव आहे त्यावर कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. त्यामुळे भरपूर जे मुद्दे होते, ज्या मुद्द्यांची चर्चा होऊन त्याचं समाधान होणं अपेक्षित होतं, हे काही झालं नाही. पहिल्याच दिवशी कपात सूचना केल्या, म्हणजे आधीच मागच्या अधिवेशनामध्ये जो अर्थसंकल्प सादर केला होता त्याची ऐसी की तैसी ही दुसऱ्याच लगेचच्या अधिवेशनामध्ये केल्या जाते. अहो, अर्थसंकल्प मांडतात कशाला? आणि या सगळ्या गोष्टी असताना याच्यावर कुठेही चर्चा झाली नाही. मागचं जे अधिवेशन झालं बजेट सत्र, त्यामध्ये अशी परिस्थिती होती की विरोधी बाकावरून कोणी बोललं तर सत्ताधारी बाकावरची लोकं धावून यायची.
आणि अशी भीती वाटायला लागली की आता कुठे ना कुठे सभागृहातच आपल्याला WWF पाहायला भेटते की काय, अशी मागच्या अधिवेशनाच्या वेळेची परिस्थिती होती. मात्र महाराष्ट्रातल्या सर्व जाणत्या मंडळींनी त्या ठिकाणी एकत्र येऊन तो टोन सेट करण्याचा प्रयत्न केला आणि विरोधकांना बोलू दिल्या गेलं नाही, गळचीबी त्यांची झाली. मात्र त्या ठिकाणी जी अप्रिय घटना म्हणजे मारामारीसारखी तिथे बोलू न देणं ही अप्रियच आहे. त्या ठिकाणी साधक बाधक स्वरूपाच्या चर्चा न होऊ देणं हेही अप्रियच आहे. मात्र इथंपर कुठलीही हाणामारी त्या ठिकाणी अधिवेशनात झाली नाही. या अधिवेशनात काय झालं, हे अधिवेशन कशासाठी गाजलं? शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, महाराष्ट्राच्या प्रश्नासाठी, भाषेच्या प्रश्नासाठी, शिक्षणाच्या प्रश्नासाठी, आपला विकास कसा होईल या अनुषंगानं त्या प्रश्नासाठी नाही. यामध्ये जो हे अधिवेशन गाजलं ते हाणामाऱ्या आणि एकूण गुंडशाही जी आहे या अनुषंगानं हे अधिवेशन गाजलं. कोणी बुक्के काय मारतो, कोणी चापटा काय मारतो, कोणी शिव्या काय देतो. एवढंच नाही तर सभागृहाच्या बाहेर महाराष्ट्रातही अक्कलकोटला प्रवीण गायकवाड सारख्या एका कार्यकर्त्याला मारल्या जातं आणि अक्कलकोटचा मारणारा कार्यकर्त्याला थेट माजी प्रांताध्यक्ष भाजपचे महसूल मंत्री फोन करून सांगतात की काळजी करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे अक्कलकोटला भिवू नकोस तुझ्या पाठीशी नावाचा एक संत त्या ठिकाणी आहे, त्यांचा मंत्र त्या ठिकाणचा तो आहे. मात्र सरकारमधला मंत्री फोन करून सांगतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तिकडे अक्कलकोटला जे घडलं त्याच्यावर अधिवेशनामध्ये अकलेचे तारे तोडल्या गेले, कुठल्याही प्रकारचं समाधान त्या ठिकाणी केलं गेलं नाही. वाटाण्याच्या अक्षदा ज्या आहेत या प्रत्येक समस्येच्या अनुषंगाने लावल्या गेल्या. कुठे कॅन्टीनमध्ये हाणामारी होते तिथे कुठल्याच प्रकारची कारवाई होत नाही. एवढंच नाही तर आता हे लोन हे थेट सभागृहाच्या बाहेर जो मेन एंट्रन्स आहे, जे मुख्य द्वार आहे, तिथे हाणामाऱ्या झाल्यात. आणि आता मुख्यमंत्र्यांना याकरता काय अभिनंदन आम्ही करायचं का की मुख्यमंत्र्यांनी थेट करमणुकीकरता WWFच्या कुस्त्या या आता विधिमंडळामधून लाईव्ह होणार आहेत, करिता आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. हे अभिनंदन आता आम्हाला करावं असं वाटतं. जशी IPL BPL जशा असतात तशी ही पण एक प्रीमियम लीग, सत्ताधारी मवाली आमदार प्रीमियम लीग ही देवेंद्र फडणवीसांनी सुरू केली आहे का, हाही या निमित्तानं आमचा त्यांना असणारा प्रश्न आहे. आणि या सगळ्याला जबाबदार कोण? अक्कलकोटच्या हल्ल्यातला जो आरोपी आहे तो खुनाचा आरोपी आहे, त्याच्यावर सगळेच गुन्हे आहेत आणि तो थेट भाजपशी संबंधित आहे. मागच्या काळात सगळे जे वरली मटका किंग वगैरे वगैरे गुन्हेगार होते हे राष्ट्रवादी जाताना आपण बघितले, ते हागोणे प्रकरणात बघितले, ते नांदेडच्या एक जो माफिया आहे तो प्रवेश करत असताना बघितले. आता हे रेती माफिया किंवा अजून काही कॉन्ट्रॅक्टर याच्यापुरतं आता राहिलेलं नाही, हे काही आकाशाही पुढे प्रकरण चाललेलं आहे, हा कोयत्या गँग पुरतंही आता हे राहिलेलं नाही. हे आता हाताबाहेर जे प्रकरण चाललेलं आहे आणि यातले जे भाजपचे जे लोक आहेत हे आरोपी आहेत.
तिथे त्या प्रवेशद्वाराजवळ मारहाण होत असणाराही जो आरोपी आहे त्याच्यावरही मोका लागलेला आहे आणि हे भाजपचे कार्यकर्ते आहेत. आता याला थेट जबाबदार कोण? तर याला थेट जबाबदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्या घटनेंना आणि या सगळ्या वाताहतीला आणि या गुंडागर्दीला केवळ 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 आणि केवळ देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. त्यांनी जे लोक पाळून ठेवलेले आहेत, जे छू म्हटल्यानंतर सोडून जे विरोधकांना घाबरवण्याकरता जे सोडलेले आहेत, हे विरोधकांसाठी नाही, हे लोकशाहीवर ला काळीमा फासणारे आणि लोकशाही नष्ट करण्याच्या अनुषंगानं हा होत असणारा तमाशा हा बघता देवेंद्र फडणवीसांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून, त्यांच्यात असेल नैतिकता तर नैतिक जबाबदारी स्वीकारून त्याचं प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, राजीनामा घेतला पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणतात? कुठे सभागृहात म्हणतात की आता आमदारांना मवाली म्हटलं जायला लागलंय. हे कोण म्हणतंय? मुख्यमंत्री म्हणतात. अहो, म्हणायला म्हटलं जातंय तर तुम्ही काय करताय? तुमच्या पक्षाचे एवढं मोठं तुमच्याजवळ बहुमत आहे, एवढे आमदार आहे, जवळजवळ अर्धे तुमचे आमदार आहेत, तुमच्या आघाडीला 240 तुमच्याजवळ आमदार आहेत, तुम्ही या सगळ्या घटनेला जबाबदार आहात आणि खुशाल तुम्ही निर्लज्ज स्वरूपामध्ये आता जर आमदारांना मवाली म्हटलं जात आहे तर याचे जबाबदार तुम्ही आहात आणि तुम्ही ही जबाबदारी ढकलून चालणार नाही याचं प्रायश्चित्त हे देवेंद्र फडणवीसांनी हे घेतलं पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीसांची स्टाईल पण या निमित्तानं आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या समोर आली आहे. त्यांनी काय केलंय की विरोधकांसाठी असे लोक ठेवले आहेत की जे मवाली आहेत, त्यांची भाषा बरोबर नाही, त्यांची संस्कृती बरोबर नाही, त्यांना गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे, ते शेलक्या भाषेत बोलतात, ते शिवीगाळ करतात, ते अश्लील बोलतात, ते मानभंग करणारे बोलतात, ते कोणत्या संहितेत न बसणारे बोलतात, अशा लोकांना ते समोर करतात आणि विरोधकांना म्हणतात तुम्ही यांच्याशी भांडा. अहो, हा डाव तुमच्यावर देवेंद्रजी पलटल्याशिवाय राहणार नाही. तुमची जी पिल्लावळ आहे ही पिल्लावळ सांभाळा. आज रोजी कुठेतरी काही ना काही त्याच्यावर आरोप आक्षेप नोंदवल्या जात असतील, मात्र त्याच्यावर अटॅक होत नाही. तो कशाकरता अटॅक होत नाही? अहो, यांना पळता पळता भुई थोडी होईल. लोक महाराष्ट्रातले संतापलेले आहेत, मात्र हा तुर्तास जो स्वल्पविराम आहे तो या करतायत, कारण हे सगळे जे विंचू आहेत हे पिंडीवर बसलेले आहेत. त्यामुळे या महादेवाच्या पिंडीवर विंचू बसल्यामुळे, सत्तेच्या पिंडीवर हे विंचू बसलेले असल्यामुळे आता त्यांना ठेचायची सोय नाही. मात्र आता यांचा अतिरेक झाल्यानंतर महाराष्ट्राचा अंत आपण पाहू नका, हा देखील इशारा या निमित्ताने द्यायचा आहे. त्यामुळे पार्टी ऑफ the काय डिफरन्स बिफरन्स म्हणायचे, ही तर आता गलिच्छ लोकांची पार्टी झाली आहे, गुंड लोकांची पार्टी झाली आहे, मवाली लोकांची पार्टी झाली आहे. आणि यांचे जे नेते आहेत यांनी यांच्या पदरी विद्वान, साहित्यिक, संगीतामध्ये त्याच्या रुची असे आणि चांगले सल्लागार न नेमता आता यांच्या पदरी असे लोक बाळगायला लागले आहेत ज्यांची दोन कवडीची किंमत नाही. याचा अर्थ यांनी सगळ्या व्यवस्थेला गृहीत धरलंय. यांच्या एकंदरीत या मानसिकतेचा आम्ही धिक्कार करतो आणि या सर्व दुरावस्थेला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे हे या अधिवेशनामधून जे सिद्ध झालेलं आहे, जी दुरावस्था आणि महाराष्ट्राची जी वाताहत सगळ्यांच्या समोर जी आलेली आहे याबद्दल दुःख खंत व्यक्त करतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.